नमस्कार, पॅम्स रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम कधीही न पाहिलेली अशी एक व्हिडिओ दाखवत आहे की पूर्वी बाया कुंकू लावायच्या, तर कुंकू चिटकण्यासाठी त्याला कपाळाला मेण लावायच्या. ते मेण हे जे मधाच्या पोळ्यापासून तयार केलं जायचं, तर पूर्वी ते मेण घरच्या घरी तयार केलं जायचं, कुठेही बाजारात ते विकत मिळायचं नाही. प्रत्येक बाईच्या घरामध्ये ते मेण असायचं. माझी आजी करायची. तर खूप दिवसापासून चालू होतं की मला मधाचं पोळं जर मिळालं तर मी ते मेण कसं बनव बनवतात ते व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्की दाखवीन. तर खूप दिवसांनी मला मे मधाचं पोळं मिळालं, त्यातनं मी मध हे गाळून घेतलं. हे मधाचं पोळ्याचा हा कुच्चा आहे, म्हणजे हा शेवटचं राहिलेलं हे आहे. आणि ते एका वस्त्रगाळ कपड्यातनं मी ते काढून हे मध काढून घेतलेलं आहे. चांगल्या प्रतीचं मध आहे. आणि ह्यापासून आपल्याला मधाचा जो पोळ्यातला जो त्यांचं जे घरटं असतं समजा, तर त्या वस्तूपासून म्हणजे ती एक अशी चिकट पदार्थ असतो की त्यापासून मेण तयार केलं जातं, की जेणे जेणेकरून कपाळ खराब होत नाही. तर ते कसं करायचं, आता हे मी कढईत काढून घेतलेलं आहे आणि ते आपण गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि माझ्याकडे माझी आजी आलेली आहे आणि त्या आजी मला ते मधाचं पोळं कसं मेण कसं करतात पोळ्यापासून ते दाखवत आहे. तर ते गॅसवर बघा असं गरम करायचं, फार गॅस खूप फास्ट करायचं नाही, पातळ करायचं, तुपासारखं ते विरघळून जातं. ते पातळ झालं की त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकणार आहे आजी आणि थोडंसं तेल टाकणार आहे. हे पहा सगळं पातळ झालेलं आहे आणि त्यात थोडीशी आजीने हळद टाकायचं टाकतायत. किंचित हळद टाकायची जेणेकरून मे मेणाला पिवळा रंग येतो.
तेल नाही ते मग
आता त्यात थोडंसं आजी तेल टाकत आहे, थोडंसं तेल टाकायचं जेणेकरून त्याला थोडासा चिकनापणा येतो. आता आपलं झालेलं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून एका तगारीमध्ये पाणी घेतलेलं आहे. ते पाणी अगदी थंड घेतलं आहे बर्फाचं, कारण त्यावर आपल्याला ते टाकायचं आहे. आता बरंचसं आपल्याला मेणमध्ये थोडंसं काळं काळं त्या मधाच्या पोळ्यातला कचरा दिसत आहे, तर ते आपण एका आता गॅस बंद केला आहे आणि एका भांड्यावर मी एक पातळ हां पातळ फडकं ठेवलेलं आहे आणि पातळ कपड्यावरती आपल्याला असं गाळायचं आहे की जेणेकरून त्यातला कचरा निघेल.
मला ते वाटत कचरा आहे टाकू. असं धरू का? मला नाही धरता यावं बिन ते.
पूर्वी मेण अगदी चांगलं मिळायचं, त्यामुळे ते गाळायची काही गरज पडायची नाही. आता गाळल्यानंतर खालचं जे पातळ द्रव निघालं आहे पातळ, तो आपण ह्या पाण्यावर टाकायचा आहे.
देखा ते देखते
आता हे गाळलं गेलेलं आहे.
काय करणं नाही आई निपायनं पडेन धुडकं
आता हे बघा सुंदर असं मेण निघालेलं आहे.
धुडकं निपायनं पडेन दमदार नाही ना दमना त्या माय निघेन ना.
नाही ते ठेवा इथे, इथे ठेवा तुम्ही फक्त. आता हे आपल्याला जे हां ते याच्यामध्ये पा थंड पाण्यात टाकायचं आहे.
टाकू का बेटा?
बर्फाचं पाणी घेतलेलं आहे, त्यावर टाकल्यानंतर पहा तुम्ही बघू शकतात हे मेण कसं तयार होतं आहे.
देखो बे, देखो देखो
पाण्यावर अगदी पापडीसारखं तयार होतं आहे आणि थंड झाल्यानंतर ही पापडी
देखो बे, देखो बे, देखो बे.
झालं देखो बे.
एका छोट्याशा बाटलीमध्ये, अगदी छोटीशी बाटली घ्यायची, छोटीशी बाटली घ्यायची काचेची आणि त्यामध्ये ते बाया पूर्वी भरायच्या आणि भरल्यानंतर ते मेण कपाळाला लावायच्या आणि त्या कपाळावर ते कुंकू लावायच्या, कुंकू चिटकायचा.
थोडंसं धूक आहे बी.
आता आपण टिकली लावतो, टिकलीखाली विशिष्ट प्रकारचा द्रव असतो आणि तो द्रव कपाळाला हानिकारक असतो. तर हे पूर्वीचं असं आयुर्वेदिक प्रकारचं मध आहे. बघा, हे भांडं थंड झालं आहे, त्यातूनही मेण निघतं आहे आणि मेण हे असं पाहू शकतात तुम्ही.
निघत नाही ती.
मी थोडंसं काढून दाखवते. हे पहा, हे पहा मेण असं चिकट असतं ते.
देखो बे, कितलं मस्त मेनू नव देखो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असेच दुर्मिळ व्हिडिओ पाहण्यासाठी, की जे तुम्हाला कधीही अशा खानदेशमध्ये म्हाताऱ्या बाया अशा काही गोष्टी करत होत्या, तर हे दाखवण्यासाठी मी व्हिडिओ करत असते.
मला बरोबर ध्यान होतं.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांनाही शेअर करा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.